हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी जानुबाई सिटी फेज वन घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर येणे प्लॉट चा भव्य प्रकल्प ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची फलटण पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट जानुबाई सिटी फेज वन आमचा पत्ता जाधववाडी झिरपवाडी रोड गुंडगे तालीमच्या शेजारी संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा वस्तीला रामराजे साहेबांची सभा झाली त्यामध्ये त्यांनी आपल्यावर टीका करत तुतारीकडे जाण्याबाबत सूर त्यांच्या कार्यकर्त्यांचा दिसला त्याबाबत येणाऱ्या काही दिवसात निर्णय घेतो म्हणजे आपण याबाबत रामराजे साहेब अलीकडे खूप खाली बोलतात कमरेच्या खाली बोलायची सवय त्यांना लागलेली आहे आणि निश्चितपणे ते तुतारीकडे जाणार आहे महाराष्ट्राला माहिती आहे आतापर्यंत शेकडो कोटी रुपयाचा लाभ अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि मुख्यमंत्री साहेबांचा त्यांनी घेतलेला mm. आहे मग आता लाभ घेतल्यानंतर कुठंतरी जाताना कुणाचा तरी ठपका ठेवायचा कुणाकडे तरी बोट टाकवायचं मग ते माझ्याकडे बोट दाखवून त्यांना तुतारीकडे प्रवास कर सातत्याने सत्यत राहण्याचा त्यांचा प्रयास असतो ज्यावेळेस ते अपक्ष आमदार झाले त्यावेळेस त्यांनी शिवसेने भाजप बरोबर घेऊन त्या ठिकाणी कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद भोगलं नंतर नव्याण्णवला राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार आल्यानंतर ते तिकडे गेले सातत्याने सभापती म्हणून सभापतीपद गेल्यानंतर किंवा गेल्यानंतर सुद्धा ते नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांना त्या ठिकाणी त्यांनी लाल दिवाच्या यामध्ये राहण्यात पसंत केलं आताच्या काळामध्ये कुठंच त्यांना दिवा दिसत नाही आणि मग महायुतीमध्ये त्यांना ओळखलं गेल्या असल्यामुळं अजितदादानी अनेक लोकांना मंत्री केलं पण रामराजांना मंत्री किंवा सभापतीपद केलं नाही यं, कारण यांचा स्वभाव त्यांना कळला असल्यामुळं त्यांनी परत आता मार्ग आता फायदे घेऊन झालेत मग गे फाय पैसे घेऊन झालेत लो त्यांची काय कामं असतील व्यक्तिगत कामं मार्गेला लावून झालीत आणि मग आचारसंहितेच्या पूर्वेला कुठंतरी ठपका ठेवायचं आणि बाहेर पडायचं ज्यांनी अजितदादानी त्यांना जेवणाचं ताट वाढलेलं आहे जेवण करून झालेले हे ढेकर देण्याच्या आधीच आपला मार्ग बदलणार आहेत फक्त बदलताना त्यांना रणजित निंबाळकरच्या नावावर ठपका ठेवायचा आहे विषय आता काल त्यांनी अजून एक विषय असा हे केला की राजे गटाचे प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला जातो तर त्या मुंबईमध्ये जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना हे केलं जातं महायुतीमध्ये असून सुद्धा पक्षांतर्गत के फोडाफोडी केली जाते असा त्यांचा म्हणण्याचा सूर होता आता हे राजे गटाचे कार्यकर्ते आहेत का कुणाचे कार्यकर्ते मानेकराव सोनवलकर सरांनी तुतारीचं काम केलं आहे डी के पवारांनी तुतारीचं काम केलं होतं आणि त्याचबरोबर फक्त शिवरूपराजे यांनी आपल्याला त्यावेळेस सहकार्य केलं राहिले बाकी सगळ्यांनी तुतारीचं काम केलं ज्या लोकांनी राष्ट्रवादीचं तुतारीचं काम केलं त्या लोकांना निश्चितपणे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश कर मागचा पक्ष मजबूती करणं लोकांचा विरोध मावळणं हे पक्षाची जबाबदारी असती माझी जबाबदारी असती कालचे विरोधक असतील त्यांना बरोबर घेणं त्यांच्या पक्षाचा मतप्रवाह त्यांना समजून सांगणं आणि म जरी लोकसभेला मला पराभव करण्यामध्ये त्यांचा हात असेल तर भविष्यात पक्ष मजबूत होत असेल तर मी सर्वांना बरोबर घेणार आणि महायुतीचा संबंध त्यांचा कुठं राहिला आहे महायुतीमध्ये त्यांनी महायुती पाळला का धर्म त्यांनी महायुतीचा पाळला का आणि बगल तोंडात राम आणि बगल मिश्री ही त्यांची प्रवृत्ती आहे की दाखवायचं आम्ही माहितीत आहे आणि पाठिंबा सुरा त्यांनी माहितीला लोकसभेलाच मारलेला आहे त्यामुळे त्यांनी आघाडी आणि माहिती असख्या ह्याच्यावर बोलू नये त्यांचा जाण्याचा मार्ग त्यांनी बारामती शरद साहेबांच्याकडे जाण्याचा सा मार्ग त्यांनी धरलेला आहे त्या मार्गाने त्यांनी सातत्य चालावं हो। पण त्यांनी या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की त्यांनी तुतारी धरली नाहीतर आणखीन मायावतीचं चिन्ह आणलं आणि किंवा आणखीन कुठलं समाजवादी पक्षा जरी गेले तर यावेळेस तालुक्यामध्ये या ठिकाणी त्या त्यांच्याबरोबर आणि त्यांचा सहकारी आमदार असणारा पण दीपक चव्हाण यांचा पराभव होणार आहे कारण तालुक्यामधल्या लोकांच्या भावना त्यांनी म या ठिकाणी तालुक्याचं नुकसान विकास कामाचं नुकसान झालं आज पन्नास हजार कोटीचा रोड असो किंवा पालखी महामार्ग असो शहरात पंच्याहत्तर कोटी रुपयाचा रस्ता आपल्याला मिळालेला शंभर सव्वाशे कोटी रुपयाची शहराची कामं झालेली एम आय डी सी मिळाली तुम्हाला आर टी ओ ऑफिस मिळालं या ठिकाणी फलटणला न्या जिल्हा न्यायालय चालू झालं बारामती फलटण प्रस्ताव झाला फलटण आदरकी रस्ता फलटण पुशेगाव रस्ता आता नव्याने होत असणारा आसू वारुगड रस्ता या ठिकाणी जवळपास पावणे तीनशे कोटी रुपये रस्त्याचं चा काम चालू होतंय अशा काळामध्ये त्यांना त्यांच्या काळामध्ये त्यांना कर्तृत्व दाखवता आलं नाही आणि तीस वर्षाच्या सत्तेत त्यांना हा विकास साधता आला नाही सर्व आज या ठिकाणी ही सांगतात की कमीन्स आलं हे आलं पण कमिन्समध्ये प्रत्यक्षात लोकांच्या मुला मुलं काम त्या ठिकाणी बारा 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 तास करतात आणि त्यांचा पगार निम्मा घेऊन शोषण केलं जातं हा सगळ्याचा उद्रेक टाळण्याकरता लोकांची लोकांचे मेमरी शॉर्ट असते याचा फायदा घेऊन कुठंतरी त्यांनी फायदा घ्यायचा आणि तुतारीकडे जायचं म्हणजे लोक विसर पडतील असं वाटतंय या माहिती सरकारने लोक लोकांना आज खंडकाराचा प्रश्न सुटलेला आहे उद्या फलटण तालुक्यामध्ये कार्यक्रम आहे आणि एक, एक एकरापेक्षा कमी लो जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना ज्यांनी रामराजांनी प्रत्यक्षात त्यांच्या समितीचे ते अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी विरोध केला होता आज मात्र त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री साहेब असतील यांनी त्याला अनुकूलता देऊन कॅबिनेटने निर्णय घेऊन एक, एक एकरापेक्षा कमी असणाऱ्या शेतकऱ्याची जमीन सोडायचा आणि त्याला वर्ग एक करण्याचा निर्णय घेतला आहे लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा सुद्धा हप्ता आज या ठिकाणी जमा झालेला आहे शेतकऱ्याचं कशी बिल झिरो झालेलं आहे आणि माफून मागची बिलंसुद्धा माफ होऊन झिरोचं झालेलं आहे दिलेलं आहे आणि अशा अनेक ठिकाणी आज लोकांना मोफत धान्य मिळते आणि फलटण तालुक्यातली जनता ही भारतीय जनता पार्टीवर शिवसेनेवर या ठिकाणी खुश आहे या ठिकाणी जनता या ठिकाणी भाजपच्या सरकारला देवेंद्रजींना मोदीजींना या ठिकाणी अनेक सर्वे करा आपण या ठिकाणी भाजपला लोकांचा वाढता प्रतिसाद आहे फलटण कोरेगावची जागा वाटपामध्ये काय झालंय दादा आता महायुतीचा निर्णय व्हायच्यात अजितदादा पवार यांना यांनी त्यांना उमेदवारी पण डिक्लेअर केली की महायुतीचा निर्णय व्हायचा हे कुठं पळून जातील असं खात त्यांना वाटलं असल्यामुळं कदाचित त्यांनी सर्वात महाराष्ट्रातली त्यांना पहिली उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केली तरीसुद्धा ते पेचात पडले की उमेदवारी डिक्लेअर तर पेचात पडले आता कारण पाहिजे आपल्याकडं म्हण आहे टिंबटिंबला पावट्याचं निमित्त तसं यांना पावट्याचं निमित्त पाहिजे कारण मला भाषा चुकीची वापरायची नाही त्यामुळे मी टिंबटिंब या शब्दाचा वापर करतोय मला कमरेखाली बोलायचं नाही पण या पद्धतीने कुठलं तरी कारण शोधून त्यांना शरद पवार साहेबांना जाऊन जुळायचं आहे अजितदादांना बाहेर काढण्यामध्ये शरद पवारांपासून तोडण्यामध्ये यांनी सांगितलं होतं की मीच अजितदादांना राष्ट्रवादी फोडायला लावली मीच पवारसाहेबांपासून बाहेर काढलं आणि शि बाहेर काढून जेव्हा आता या ठिकाणी त्यांना दिसतंय की महायुती म्हणून भाजपला या तालुक्यामध्ये प्रतिसाद आहे मग त्यांना तुतारीला मिळालेली मतं आणि त्यांची मतं जोडून काहीतरी करता येते का असा प्रश्न आहे प्रत्यक्षात तुतारीला या तालुक्यामध्ये या ठिकाणी सुभाषराव शिंदेसाहेबांचा गट असेल चिमनराव कदमसाहेबांचा गट असेल शरद पवार साहेबांचा गट असेल या सर्व आणि मोहिते पाटलांना काय मानणारी माणसं असतील रामराजांना काय मानणारी माणसं असतील असं सगळ्यांना मिळून त्र्याण्णव हजार मतं मिळाली आणि तरीसुद्धा एक लाख अकरा हजार जवळपास एक लाख बारा हजार मतं आपल्याला त्या ठिकाणी मिळाली या सर्वांच्या एकत्रित केलेल्या मतापेक्षा एक लाख बारा हजार मतं त्या ठिकाणी लोकांनी मला दिलेली आहे लोकांना लोकांनी बघितलं आहे विकासाचा शब्द नुसतं विकास विकास म्हणून चालत नाही अडीच वर्षामध्ये रेल्वेचा मार्ग प्रत्यक्षात आणून दाखवला आहे नीरा प्रकल्प आणि पाणी तालुक्यात ता आणून दाखवलं धोम बलकडी चार मै होती त्याला बारा करून दाखवली त्यामुळे तालुक्यातल्या जनतेने बदल ठरवलेला आहे आणि हा बदल होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे तिकीट वाटपाचा कसं पक्ष लढतो तुम्ही पण तुमच्यात कुठल्याही प्रकारची हिंमत नाही तुम्ही तुतारी तुतारी करून तुतारीची मतं घेण्याचा प्रयत्न करा तुमचा निर्णय तुम्ही अपक्ष लढायचा जाहीर करा आम्ही आमच्या कार्यकर्त्याला विचारून आमचा निर्णय आम्ही जाहीर करू नाही आता तिकीट वाटपात काय करणार तुम्ही राष्ट्रवादी हे जर राष्ट्रवादीला गेले तुतारीकडे गेले तर स्वाभाविकपणे ही जागा भारतीय जनता पार्टीकडे येणार आहे आणि या ठिकाणी सचिन कांबळे पाटील असतील तर सचिन पाटील या ठिकाणी भाजपच्या चिन्हावर त्यांना भारतीय जनता पार्टीला आम्ही उमेदवारी मागितलेली जर उमेदवारी त्या पक्षाने दिली तर सचिन पाटील हे भारतीय जनता पार्टीचे दोन हजार चोवीसचे आमदार म्हणून तुम्हाला या ताब्यात दिसतील अतिशय सर्व सामान्य कार्यकर्ता सज्जन कार्यकर्ता आर एस एसचं बॅकग्राऊंड सचिन पाटलांचे वडील या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हे जिल्हाध्यक्ष होते पाटील हे स्वतः एक अतिशय बागायतदार आहे आणि अतिशय गरीब कुटुंबातनं त्यांनी स्वतःचा विकास केला आहे धनगर खाटेक समाजाचं असणार हे कुटुंब या कुटुंबातनं त्यांनी स्वतःची उन्नती करून अतिशय चांगली बागायतदार म्हणून त्यांनी प्रसिद्धी मिळवलेली आहे या कुटुंबाच्या बाबतीत लोकांच्या खूप सहानुभूती त्याच्या पाठीमागं आहे आणि मला खात्री आहे जर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिली तर ते दोन हजार चोवीस ला भारतीय जनता पार्टीचे कमळ घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलेले दिसते श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची फलटण पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर असलेले ज्ञानाई पार्क तब्बल एकशे वीस गुंठ्यांचा भव्य असा सर्व सुविधायुक्त निवासी प्रकल्प प्रति गुंठा तीन पॉइंट नव्याण्णव लाखांपासून पुढे तर मग वाट कसली पाहताय आजच आपला प्लॉट निश्चित करा आमचा पत्ता सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक तीन मौजे ठाकूर की जिजय मंगल कार्यालयाच्या पाठीमागे फलटण सातारा रोड संपर्कासाठी मोबाईल नंबर ब्याण्णव शून्य त्र्याण्णव तेरा शून्य शून्य नऊ स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा फलटन शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती योग्य प्लॉट घेण्याची ग्रीन व्ह्यू सिटी पुरवली खुर्द बुकिंग संपर्क विनोद ढाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट फल्टन यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या फलटण शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा आजच आपला प्रवेश निश्चित करा प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट बंधन बँकेच्यावर टेलिफोन एक्सचेंज जवळ फलटण जिल्हा सातारा संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी आपला प्रवेश आजच निश्चित करा